तर पाहुयात तारुण्य भानचा आजचा विषय.
आजचा आपला विषय आहे human milk bank. Human milk bank म्हणजे नेमकं काय असतं? तर आईच्या दुधाची साठवणूक केली जाते. जी दाता असते ती गरजू बाळाची आईच असेल असं नाही आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की देवकीचा कृष्ण यशोदेच्या दुधावर वाढला. तशाच पद्धतीने काही आया आपल्या बाळाला दूध पाजल्याला असमर्थ असतात आणि त्यावेळेला दुसऱ्या आईच्या दुधावरती त्या बाळाचं पोषण करता येऊ शकतं. त्यासाठी ही ह्युमन मिल्क बँक ही महत्त्वाची सोय आहे. भारतातली पहिली ह्युमन मिल्क बँक ही 27 नोव्हेंबर 1989 साली मुंबईच्या सायन हॉस्पिटलमध्ये सुरू झाली. त्या ठिकाणी डॉक्टर आर्मिंडा फर्नांडिस यांनी पुढाकार घेऊन ही बँक सुरू केली. अशी बँक आज देशात अनेक शहरात आहेत. उदाहरणार्थ मुंबई, पुणे, पुण्यामधल्या दीनानाथ हॉस्पिटलमध्ये, हैदराबाद, बडोदरा, सुरत, जयपूर, उदयपूर, कलकत्ता, चेन्नई आणि इतक्यातच नागपूर अशा ठिकाणी ह्युमन मिल्क बँक अस्तित्वात आहे. आता या ह्युमन मिल्क बँकचा उपयोग काय आहे? तर अपुऱ्या दिवसांच्या किंवा वजनाच्या किंवा अतिदक्षता विभागातल्या बाळांना वरचं दूध द्यावं लागतं. अशा वेळेला जे इन्स्टंट मिल्क असतं, म्हणजे डब्याचं दूध जे असतं, ते पाजणं बाळाला अपायकारक ठरू शकतं. अशा बाळांसाठी ह्युमन मिल्क बँक हे फार मोठं वरदान आहे. हे दूध बाळासाठी सुरक्षित व पौष्टिक असतं. आता गरजू कोण ह्याच्यामध्ये? तर जी बाई स्तनपानात असमर्थ आहे अशा आईच्या बाळाला ह्युमन मिल्क बँकेची फार मदत होते. अनेकदा ज्या आया खूप चिंताग्रस्त आहेत, तणावात आहे, अशा वेळेला तिला दूध येत नाही. वैद्यकीय कारणामुळे आई व बाळ वेगवेगळ्या दवाखान्यात असतात. काही वेळेला सिझरेनचं बाळंतपण होतं आणि त्यावेळेला आई बाळाला दूध पाजू शकत नाही. कधी कमी वजनाचं किंवा कमी दिवसांचं अशक्त बाळ असतं आणि त्या आईचं दूध हे ओढू शकत नाही. बाळाच्या टाळूमध्ये कधी छेद असतो, त्यामुळे ते दूध पिऊ शकत नाही. कधी कधी आईला HIVची किंवा एड्सची बाधा असते, ती दूध पाजू शकत नाही. किंवा आईला क्षयरोग, हिपॅटायटिस बी नावाचे जर आजार असेल तरी ती बाळाला दूधही देऊ शकत नाही.
आता ही ह्युमन मिल्क बँक कोणासाठी नाही हे महत्त्वाचं आहे, ते लक्षात घेतलं पाहिजे. जी आई स्तनपानात सक्षम आहे तिच्यासाठी बँक नाही. केवळ जबाबदारी नको अशा बायांसाठी सुद्धा ही मिल्क बँक उपयोगाची नाही. काही बाया अशा असतात की ज्यांना आपल्या बाळाला अंगावरचं दूध पाजायचं नसतं, कारण त्यांचा समज असतो की त्यामुळे फिगर बिघडतो. अशा आयांसाठी सुद्धा ह्युमन मिल्क बँक अजिबात उपलब्ध नाही. आता ह्युमन मिल्क बँकसाठी जी दूध देणारी दाता असते, आई असते, तिची पात्रता अतिशय महत्त्वाची आहे. तिचं आरोग्य उत्तम पाहिजे. स्वतःच्या बाळाला पुरेसं दूध पाजल्यानंतरच दान करण्याची इच्छा हवी. तिच्या आरोग्याचा पूर्ण इतिहास घेतला जातो. तिची वैद्यकीय तपासणी अत्यंत महत्त्वाची असते. त्याच्यामध्ये HIVची तपासणी केली जाते, पूर्ण शरीराची वैद्यकीय तपासणी केली जाते की काही कुठे दोष आहे का. नंतर हिपॅटायटिस B, C याचा जंतुदोष त्या आईला आहे का ते बघितलं जातं. तसंच human T cell leukaemia virus नावाचा आजार जर त्या आईला असेल तर ती दूध देण्यासाठी पात्र नसते. सिफिलिस नावाचा गुप्तरोग जर आईला असेल तर त्यावेळेला किंवा जी दूधदाता आहे तिला जर सिफिलिसचा आजार असेल तर ती ह्युमन मिल्क बँकमध्ये सहभागी होऊ शकत नाही. नंतर ज्या बाईच्या बाळंतपणाच्या वर्षभराच्या काळात त्या आईला रक्त किंवा रक्तघट पुरवलेले असतील किंवा तिला टिश्यू ट्रान्सप्लांट बसवलेला असेल किंवा एखादा स्नायू बसवलेला असेल तर अशी बाई दूधदाता होऊ शकत नाही. जी माता स्वतःच अशक्त आहे व तिला औषधांची गरज आहे ती पण अपात्र दूधदाता ठरू शकते. ज्या बाईला कोणत्याही प्रकारचं व्यसन असेल तर ती अपात्र दूधदाता ठरते. नंतर अजून काही गोष्टी आपण बघायला पाहिजे. ज्या आया पूर्णपणे शाकाहारी असतात आणि व्हिटॅमिन B12 देणं अशक्य असतं अशा वेळेला ती आई अपात्र दूधदाता ठरते. कधीही हिपॅटायटिस झालेला असेल किंवा HIV ग्रस्त असेल तर ती आई दूधदाता होण्यासाठी अपात्र ठरते. वर्षभराच्या काळात हिपॅटायटिस किंवा HIVची लागण झालेल्या पुरुषाशी जर त्या बाईचा लैंगिक संबंध आला असेल तर ती अपात्र दूधदाता ठरते. आता या दुग्धपेढीत किंवा बँकमध्ये दूध कसे येते तर गर्भवती महिलेला याची माहिती दिली जाते आणि दूधदात्याची याच्यासाठी संमती घेणं अत्यंत आवश्यक ठरतं. दुधाची साठवणूक कशी केली जाते त्या बँकेत?
तर दूध हे शास्त्रोक्त पद्धतीने साठवलं जातं. ब्रेस्ट पंपच्या मदतीने स्टील कंटेनरमध्ये किंवा भांड्यामध्ये सर्वात आधी थोडं दूध काढून घेतलं जातं. त्यातलं 5 मिलीलिटर दूध प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवलं जातं. डबा लगेचच बंद करून त्यावर तारीख व वेळ याची चिठ्ठी लावलेली असते. नंतर 56 डिग्री सेल्सिअस तापमानावर 30 मिनिटं दूध पाश्चरायझ केलं जातं. या प्रक्रियेमुळे दुधातले अमूल्य घटक तसेच राहतात, मात्र बॅक्टेरिया नष्ट होतात. डबे बाहेर काढून काही मिनिटे गार पाण्यात ठेवून फ्रीजमध्ये -22 डिग्री सेंटीग्रेड तापमानावर ठेवतात. रूम टेम्परेचरवर दूध 6 तास ठेवता येऊ शकतं. फ्रीझरमध्ये 2 आठवडे आणि डीप फ्रीझरमध्ये 6 महिनेपर्यंत दूध हे टिकतं. बाळाला मिल्क बँकेतलं दूध देण्यापूर्वी त्या दुधाच्या शुद्धतेची आणि टिकाऊपणाची तपासणी केली जाते. या प्रक्रियेत केव्हाही दात्याला पैसे दिले जात नाहीत. तसंच ज्यांना या सोयीचा लाभ मिळतो त्यांच्याकडूनही कुठलाही आर्थिक मोबदला घेतला जात नाही. ही पूर्णतः विनामूल्य सेवा आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्युमन मिल्क बँक याविषयीची माहिती घेतली. या विषयावरती तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये ते टाका, म्हणजे मला त्याविषयी उत्तर देता येऊ शकेल. धन्यवाद. नमस्कार.